इकडचं मला भिंतीवरचं सगळं आता झाडून घ्यायचं आहे, थोडंसं पुसून पण घेणार आहे. आणि इकडे मी नेहमीच चिमणीवरचं पुसून घेत असते.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आहे रविवार आणि यांच्या ऑफिसतर्फे आज होती क्रिकेटची मॅच, त्यामुळे आज मी kitchen ची सफाई थोडीशी काढलेली होती. दर 4-8 दिवसाला थोडं थोडं क्लीन एक एक भाग करत राहिलं ना की नंतर जास्त लोड पडत नाही, म्हणून मी तसंच करते.
ही बघा, ही मांडणी रिकामी केली आत्ता मी आणि आता इकडे रिकामं करते पटापट. आत्ता आधी हे सगळं काढून घेते मी.
तर इथे खालच्या बाजूला शक्यतो मोठे स्टीलचे आणि जर्मनचे डबे आहेत आणि हे जे स्टीलचे आणि जर्मनचे डबे आहेत ते खूप जुने आहेत, माझ्या आईचेच डबे आहेत ते, त्यामुळे नवीन मी कोणतेही डबे घेतलेले नाही आहे. आणि काही लहान तर काही मोठे डबे आहेत. आणि जी प्लास्टिकची हिरव्या झाकणाची बरणी आहे ती प्रोटीन पावडरची होती आणि ती जाड प्लास्टिकची असल्यामुळे ती मी खास मीठ ठेवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये जितकं लागेल तितकंच सामान ठेवल्यामुळे अजिबात पसारा करू देत नाही मी इकडे. आणि सगळे डबे लहान मोठे खाली व्यवस्थित बसतात, त्याच्यामुळे मी इथे अजिबातच ट्रॉली वगैरे करून घेतलेली नाही आहे. तर kitchen कट्ट्याच्या खाली झाडून घेतल्यानंतर साबणाचं पाणी जे असतं ना ते मी करते आणि त्याच्यामध्ये थोडंसं डेटॉल आणि मीठ हे सगळं एकत्र करून व्यवस्थित पुसते. मिठामुळे कसं जी निगेटिव्ह एनर्जी असते ना घरातली ती निघून जायला मदत होते आणि ही सॉल्ट थेरपी खरंच खूप कामाची आहे. तर त्याच्यामुळे असं मी सगळीकडून इकडे kitchen च्या जो बेसिनचा जो खालचा भाग आहे तिथे जास्त काही नाही, एक फक्त तांब्याची टाकीच असते बऱ्याच वेळेला, तर तिथे मी व्यवस्थित पुसून घेते आधी. तर इथे मी दोनदा पाण्याचा वापर करते, म्हणजे एकदा हे साबण, मीठ आणि डेटॉलचं जे पाणी असतं ते आणि त्याच्यानंतर फक्त पाण्याने पुसून घेते. तर हाच भाग जो आहे ना तो बऱ्यापैकी मोठा आहे, त्यामुळे खाली पण वाकून व्यवस्थित पुसून घ्यावा लागतो आणि चारी बाजूने पुसते मी, म्हणजे कडप्प्याच्या दोन्ही ज्या बाजूच्या कडा आहेत त्या आणि खालून वरून. तर त्याच्यामुळे जवळजवळ या सर्व प्रोसेसला मला पुसण्यासाठीच फक्त अर्धा ते पाऊण तास लागतो. ते हे पुसून घेत असताना कडप्प्याच्या ज्या मागच्या बाजूला भिंती आहे त्याचा कलर पडत असतो आणि तिथे टाईल्स नाही लावून घेतलेले आहेत, त्यामुळे कलर नेहमीच इथला जिकडचा भाग तुटलेला आहे ना तिकडे नेहमीच पडत असतो. आता मी सगळी ही जी तिथे भांडी ठेवायची असतात ना त्या भांड्यांचं बूड आणि वरून परत एकदा व्यवस्थित असं स्वच्छ पाणी घेऊन पुसून घेते, जेणेकरून त्याच्यावर जे काही जे तेलकट डाग वगैरे असतील किंवा पिठाचे कण वगैरे उडालेले असतील पीठ घेताना तर ते व्यवस्थित पुसून निघतात.
इकडचं मला भिंतीवरचं सगळं आता झाडून घ्यायचं आहे, थोडंसं पुसून पण घेणार आहे. आणि इकडे मी नेहमीच चिमणीवरचं पुसून घेत असते.
तर घराची साफसफाई करत असताना बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे की काही लोकं गाणी लावून असं साफसफाई वगैरे करतात, तेही चांगलंच आहे म्हणजे, पण शक्यतो आपल्या मुखातून जर हरिनाम असेल किंवा स्वामी समर्थांचं नाव असेल किंवा जे कोणी आपलं आराध्य असेल त्याचे आपण नामस्मरण केले मोठ्याने किंवा मनातल्या मनात तरी चालेल. तर बऱ्याच वेळेला मी इथे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणजे जी कुठलीही गाणी माझी भक्तिगीतं जी कुठलीही पाठ आहेत ना ती सतत म्हणत असते. त्यामुळे काय होतं की आपल्या मनाला एक प्रसन्न वाटतं ते तर आहेच, पण जे पण आपण काम करतो आहे ना त्याच्यामध्ये एक आपल्याला वेगळाच उत्साह आणि वेगळीच एनर्जी म्हणतो ना आपण ती जाणवते. आणि हे खरंच म्हणजे प्रूवन आहे की जिथे कुठे आपण परमेश्वराचं नामस्मरण करतो ना, म्हणजे स्वयंपाक करताना किंवा kitchen मध्ये बऱ्याच वेळेला, कारण kitchen मध्ये कसं आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह ऊर्जा ही हवीच असते. तिथे निगेटिव्ह एनर्जी असेल तर त्याच्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो सगळ्यांच्या आरोग्यावर पडतो, असं कुठेतरी मला माझी आजी सांगत होती किंवा आईसुद्धा सांगत होती. तर ते मी लक्षात ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे थोडंसं आपण ना स्वतःला थोडंसं मॉडिफाय केलं ना तर बघा खरंच खूप छान एनर्जी आणि एकूणच चांगलं वातावरण निर्माण होतं सगळीकडे.
तर फ्रीज गॅलरीमध्ये असल्यामुळे सारखी धूळ तर येत असते. तर आता हा तिकडे पुसून झालेला जो कपडा आहे ना तो त्या कपड्यानेच मी आता हे पुसून घेते आणि हा कपडा नंतर टाकून देणार. टॉवेलचा कपडा असल्यामुळे ना स्वच्छ पण निघतं. पण हे फ्रीजवरचं जे आहे ना ते दर 2-3 दिवसाला पुसायलाच लागतं, कारण खूप धूळ येते इथे. आणि इथे वरती मी पहिलेचे तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितले असतील ना तर इथे मी वरती ट्रेमध्ये छोटे छोटे पेले वाट्या वगैरे ठेवत होते, पण आता ते मी ठेवणं बंद केलं आहे कारण खूपच जास्त धूळ येते. पावसाळ्यात जास्त धूळ येत नाही इकडे, पावसाळ्यात व्यवस्थित असतं, पण उन्हाळा आणि हिवाळा खूप धूळ येते. असे थोडे थोडे छोटे छोटे बदल करते मी. हे स्वच्छ झाले, आता हा कपडा मी टाकून देणार.
त्यानंतर इथे मी सगळं आता लावून घेतलेलं आहे. कांदे बटाटे इथे ठेवलेले आहेत आणि इकडे मागे सगळे कढई पातेली असं सगळं ठेवलं आहे आणि इथे डबे आणि मोठी कढई वगैरे.
आणि या बाजूला तर सिलेंडर आहे, इथलं तर सारखं स्वच्छ करतच असते. मागचा जो माझा व्हिडिओ आहे ना, माझ्याकडे मॉड्युलर kitchen का नाही, तो जर तुम्ही पाहिला असेल तर इथे ना माझ्याकडे एक टिपॉय होता खूप जुना, तर तो खूपच खराब झाला होता म्हणून तो मी काढून टाकला. आणि ही स्पेस एवढी मोकळी झाली आहे ना, त्यामुळे खरंच बरं वाटतं आणि स्वच्छ पण राहतं इथे सगळं. आणि मला इथे इझी ॲक्सेसेबल होतं सिलेंडर काढून नेहमी झाडणं वगैरे.
त्यानंतर इथे कोपऱ्यात मी तेलाची किटली, विळी असं ठेवलेलं आहे. आणि इकडे बेसिनच्या खाली बघा, ही तांब्याची टाकी असते भरून ठेवलेली. लागत नाही पाणी, पण तरी पण मी स्वयंपाकासाठी ठेवते भरून. आणि इथे आता मी सगळी भांडी लावून घेतलेली आहेत. शक्यतो जास्तीत जास्त स्टीलच्या भांड्यांचा वापर मी करते. आणि इथे काचेची बरणी फक्त हळद आणि एक मसाल्यासाठी ठेवलेली आहे. प्लास्टिक शक्यतो कमीत कमी वापरते, पण काही ना काहीतरी असं छोट्या मोठ्या गोष्टी होतात ज्याच्यासाठी प्लास्टिक यूज करावंच लागतं.
तर आज मी केलेले आहेत कांदे पोहे आणि हे दडपे पोहे आणि काकडी आणि लिंबू. तर आज पोहे खायची खरंच खूप इच्छा होती, पण दडपे पोहे मला खूप आवडतात आणि मुलांना आवडत नाही, त्यामुळे हा द्राविडी प्राणायाम दोघांना वेगळे वेगळे केले आहेत. आणि बघते आता चव घेऊन कसे झालेले आहेत. झाले खाऊन? आवडले? लिंबू पाहिजे तुला? लिंबू पिळू? लिंबू.
तर आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.